माझे नाव स्वीटी तुकाराम भुई. मी इयत्ता 8वी शिकते. माझा विषय आहे पर्यावरण, पर्यावरण, पर्यावरण. तरुवर कराल माया, मिळेल थंडगार छाया. पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. सेव्ह ऑइल सेव्ह इंडिया, मृदा परीक्षण काळाची गरज. अशा अनेक घोषणा कानावर पडल्या की वाटतं खरंच आज 21व्या शतकात आपण मानवाने एवढी प्रगती केली आहे की त्याला आपल्या समोरच्या वास्तव स्थितीचे भानच राहिले नाही. खरंच पर्यावरण हा विषय आपल्या सर्वांच्या अस्तित्वाचा विषय बनला आहे का? हो, म्हणून तर माझा आजचा विषय आहे पर्यावरण, पर्यावरण, पर्यावरण. मुळात पर्यावरण म्हटलं की आमच्यासमोर उभी राहतात ती फक्त झाडेच. मी तर म्हणेन हे केवळ आपले संकुचित ज्ञान झाले. हो, झाडे ही पर्यावरणातील महत्त्वाचा घटक आहे, यात कसली शंका नाही. पण केवळ झाडे म्हणजेच पर्यावरण हे मात्र साफ चुकीचे आहे. मग पर्यावरण म्हणजे नेमकं काय? तर आपल्या सभोवतालच्या सर्व वनस्पती, प्राणी, पक्षी, सूक्ष्मजीव, कीटक हे सर्व सजीव घटक, तर माती, पाणी, हवा, सूर्यप्रकाश हे सर्व निर्जीव घटक या सर्वांचे मिळून बनते ते पर्यावरण. पर्यावरणात जितके महत्त्व झाडाला आहे तितकेच महत्त्व वाघालाही आहे आणि अगदी लहानशा फुलपाखरालाही. पण आपण कूपमंडूक वृत्तीचे ठराविक घटकांनाच महत्त्व देतो. आपल्या शरीराचे सर्वच अवयव महत्त्वाचे आहेत, त्याचप्रमाणे पर्यावरणातील सर्व बारीक सारीक घटकांना आपण महत्त्व दिले पाहिजे, तरच एक दिवस या संपूर्ण सृष्टीचा कायापालट होऊ शकेल. अन्यथा आपण इतरांवर कितीही खापर फोडले तर एक दिवस आपली घडी भरल्याशिवाय राहणार नाही. मी तर म्हणेन आज आपण जी विकासाची नवनवीन शिखरे पादाक्रांत करत आहोत या सर्व यशाचं रहस्य पर्यावरणच आहे. खनिज तेलाचा वापर करून माणसानं जीवन गतिमान केलं. अहो, ज्याला जीवन म्हटलं जातं त्या पाण्याचं महत्त्व असाधारण आहे. या मातीत शेती फुलवून माणसाला आपल्या अन्नाची गरज भागवली. सूर्यप्रकाश, पाणी, वारा यांच्या मदतीने ऊर्जा तयार केली आणि विकासाचा वेग कितीतरी पटीने वाढवला. वनस्पती, प्राणी यांचा वापरही माणसाने लागेल तसाच केला. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर माणसाने आपला विकास, आपले स्वप्न साध्य करण्यासाठी इतरांचा कसलाच विचार न करता त्याने केवळ आपला अतुलनीय स्वार्थ आणि स्वार्थच पाहिला. माझी गरुड झेप घेताना मी पर्यावरणाची जाणीव ठेवली पाहिजे हा विचार माणसाच्या कृतज्ञ मनाला कधी पटलाच नाही. पण आज माणसाच्या याच पायाखाली पाण्याच्या भूमिकेने हे घटक असंतुलित व्हायला लागले आणि माणसाला निसर्गाचे एक एक धक्के बसायला लागले, तेव्हा तो काही अंशी जागा व्हायला लागला. आज माणूस जो स्वतःला जगन्नाथ समजतो ना, तो या पर्यावरणातील सूक्ष्म घटकच आहे. याचे भान त्याला आज निसर्गच करून द्यायला लागलाय. घरोघरी मातीच्या चुली म्हणतात ना, आज जी स्थिती भारतात आहे ती स्थिती जगात पाहायला मिळते. त्यामुळे पर्यावरणाचे ढासळत चाललेले संतुलन ही एक जागतिक समस्या ठरली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर ही बाब गांभीर्याने घेण्याची गरज पडली आणि त्यातूनच 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा होऊ लागला. जो तो उठतो आणि म्हणतो पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे, केले पाहिजे, केले पाहिजे, पण कोणी? मी सोडून दुसऱ्याने का? मी का नाही करायचे रक्ताचे पाणी? अहो, जोपर्यंत प्रत्येकाच्या विचारात बदल होत नाही तोपर्यंत हे एक दिव्य स्वप्नच ठरणार आहे. पर्यावरणातील विविध सजीव निर्जीव घटकांचा विचार केला तर हे प्रत्येक घटक एकमेकांवर प्रभाव पाडणारे आहेत. जसे की डेऱ्याच्या उतरंडीतील जरी एक जरी डेरा काढला तर संपूर्ण उतरंड ढासळते, तसंच या पर्यावरणाचं आहे. याड लागलं र याड लागलं र असं म्हणण्याऐवजी जर प्रत्येकाने झाड लावलंय झाड लावलंय असं म्हणत जर वागलो ना तर एक दिवस हा निसर्ग सुद्धा झिंगझिंग झिंगाट झाल्याशिवाय राहणार नाही, यात शंकाच नाही. मी तर म्हणेन, अरे स्वार्थी माणसा, लावालावी करायची असेल ना तर झाडांची करा, माणसांची नको. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे सांगणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आम्हाला कधी समजलेच नाहीत. झाडावर हल्ला करणाऱ्या माणसाने प्राणी, पक्षी, सूक्ष्मजीव, कीटक, जंगली जीव यांना आपल्या स्वार्थी प्रवृत्तीनं पार नेस्तनाबूत केलंय आणि परत चोराच्याच उलट्या बोंबा. आज पर्यावरणाचे संतुलन ढासळत आहे. मला सांगा, कोण करतं हे, कोणामुळे घडतं हे? याचं आत्मपरीक्षण होणं फार गरजेचे आहे. आज पृथ्वीवर पिण्यायोग्य पाणी किती राहिलंय? 0.03%. अहो, जर 0.03% पाणी पिण्यायोग्य असेल तर याला जबाबदार कोण? आपल्या जवळच्या उजनी धरणाचं रूपांतर गटारात कोणी केलं? महासागरात दरवर्षी 13 मिलियन प्लॅस्टिकची विल्हेवाट कोण लावतं? वर्षाकाठी 525 मिलियन बाटल्या विकत कोण घेतं? दरवर्षी 500 बिलियन प्लॅस्टिकचा वापर कोण करतं? अहो, आज प्लॅस्टिकचा अतिरिक्त वापर आम्हीच केला आणि आम्हीच थाटात आज प्लॅस्टिक बंदीचा आव आणतो. की वेते माणसाची आणि त्याच्या बुद्धिमान म्हणून घेण्याची. अहो, थोड्याशा प्रयत्नालाही राईचा पर्वत करत आणि टेंभा मिरवत आपण आपलीच पाठ थोपटून घेतोय. आज शहरात हजारो लाखो टन कचरा कुठलीही व्यवस्था न ठेवता माणूस उघड्यावर आणून टाकतो आणि हातात झाडू घेऊन फोटो काढतो, स्वच्छ भारत मिशन. अहो, कसं शक्य आहे हे? आज आपले कचरा व्यवस्थापनचे धोरण काय? आज पर्यावरणीय समस्या उभ्या करणारे आम्हीच. अमेरिकेने जपानमधील हिरोशिमा शहरावर अणुबॉम्ब टाकला, लाखो लोक मेले, लाखो कायमचे जयबंदी झाले. जपानमधील चिसो कंपनीने पारामिनी माटा उपसागरात ओतून दिला आणि त्याचा परिणाम मासे, पक्षी आणि समस्त माणसालाही विषबाधा झाली. गढवाल जिल्ह्यात चिपको आंदोलनाची वेळ भारतात आली. अहो, किती किती उदाहरणे द्यायची या माणसाच्या हव्यासाचे आणि.
आणि त्यातून उद्भवलेल्या समस्यांचे. त्यामुळे वेळी सावध होऊन पर्यावरणातील झाडांबरोबरच पक्षी, प्राणी, सूक्ष्मजीव, कीटक, वारा, पाणी, माती, हवा या सर्वांची योग्य काळजी घेणे म्हणजे पर्यावरणाचे रक्षण करणे आवश्यक आहे. या कामाला एका व्यक्तीपुरते मर्यादित न ठेवता ही एक चळवळ बनली पाहिजे. जाता जाता मी एवढेच म्हणेन, पर्यावरण को बचाना हमारा ध्येय हो, सबके पास इसके लिए समय हो. पर्यावरण अगर नहीं रहेगा सुरक्षित, हो जाएगा सब कुछ दूषित. धन्यवाद.